जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आवाज कुणाचा?
मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी आणि मराठी माणसाला स्वाभिमानानं जगण्यासाठी हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी 19 जून 1966 रोजी शिवसेना या संघटनेची स्थापना केली. आज शिवसेना या संघटनेला 59 वर्ष पूर्ण होत आहेत. या 59 वर्षात शिवसेनेनं अनेक संकट, अनेक वादळ वारे झेलली. तसेच अनेक मोठ्या दिग्गजांनी शिवसेनेला जय Maharashtra करून दुसरा मार्ग स्वीकारला. या 59 वर्षात खरंच बरंच पुलाखालून पाणी गेलंय, पण स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याप्रती प्रखर निष्ठा असलेल्या शिवसैनिक आजही शिवसेना म्हटलं की गर्वानं छाती फुगवताना दिसून येतो. आणि या शिवसेनेचा 59वा वर्धापन दिन आज पंढरपुरातही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेकडून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. सकाळी ठीक 11 वाजता पंढरपूर शहर व तालुक्यातील शिवसैनिक, विविध पदाधिकारी यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन केलं. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी आणि शिवसेना जिंदाबाद, उद्धव ठाकरे आगे बढोच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. तर शहरातील विविध भागात तसेच कुष्ठरोगी वसाहत गोपाळपूर येथील मातोश्री वृद्धाश्रम येथे आश्रितांना मिष्टान्न भोजन वाटप करण्यात आलं. यावेळी बाल शिवसैनिक विराज घोडके, उपजिल्हा प्रमुख जयवंत माने, उपजिल्हा प्रमुख काकासाहेब बुराडे, तालुका प्रमुख बंडू घोडके, शहर प्रमुख युवराज गोमेवाडीकर, गौसपाक आतार, उपतालुका प्रमुख संजय घोडके, उत्तम कराळे, नागेश रिंतुड, महेश कांबळे, इलियास मुलानी, समाधान गोरे, अजित भोसले, विजय जाधव, महेश यादव, भारत माने, समाधान जगदाळे, दिलावर मुलानी, नजीर मुलानी, वासू पवार, भारत कदम, भास्कर साळुंके, बाळासाहेब रणदिवे, गजानन टल्लू, संगीता पवार, मंजुळा दोडमिसे, अनिता आसबे, शरीफा पठाण, अंकुश साळुंखे, कैलास नवले, दिलावर मुलानी, वासुदेव पवार, अशफाक मुजावर, अतिश खुळपे, बापू कोळी, अण्णा पाटील, समाधान गिड्डे, पृथ्वीराज बंडगर, अनिल जाधव, उमेश साळुंके, अंकुश साळुंके यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा वर्धापन 59 वा वर्धापन दिन असल्यामुळे आज आम्ही पंढरपूर शहरातील सर्व शिवसैनिक, महिला आघाडी, विभाग प्रमुख, सर्व ग्रामीण भागातले शिवसैनिक छत्रपती शिवाजी महाराजाला वंदन करून आज वर्धापन दिन साजरा करत आहे. व
त्यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे पंढरपूर विभाग, पंढरपूर तालुका व शहरच्या वतीनं 59व्या वर्धापन दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आम्ही कुष्ठरोगी वसाहतीत जिलेबी वाटप आदी वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रम ठेवलेले आहेत. त्यासाठी पंढरपूर शहर व तालुक्यातील सर्व शिवसैनिक उपस्थित आहेत.
आज 19 जून 1966 साली स्थापन झालेल्या शिवसेनेला आज 59 वर्ष पूर्ण झाली. 1966 साली छोटंसं लावलेलं रोप आज मोठा वटवृक्ष तयार झालेला आहे. तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे, माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी हे रोप लावलं आणि आज त्याला 59 वर्षे पूर्ण झाली. या शिवसेनेनं जादुई शिवसेनेच्या या चार अक्षरानं आज Maharashtra ला बरेचसे मुख्यमंत्री, मंत्री तसेच आमदार, खासदार, बरेचसे काही नेते, सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून नेते तयार केले. अशी ही घोडदौड अखंड चालू राहील. तसेच आज पंढरपूर शहर व तालुक्याच्या वतीने पंढरपुरातील सर्व निष्ठावंत शिवसैनिक, पदाधिकारी यांच्या वतीने पंढरपुरात शिवसेनेचा वर्धापन दिन उत्साहात साजरा होत आहे. तरी आम्ही विविध उपक्रमांनी हा शिवसेनेचा वर्धापन दिन साजरा करत आहोत.